बदनापूर येथील जिल्हा परिषद शाळेसमोर तिहेरी अपघात. आयशर गाडीची छोटा हत्ती व ॲपे रिक्षाला पाठीमागून धडक झाल्यानं ॲपे रिक्षामधील एक जण जखमी झाला आहे. हा अपघात जिल्हा परिषद शाळा बदनापूर इथं जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर घडला. बदनापूर शहराजवळ एका आयशरनं ॲपे रिक्षा आणि छोट्या हत्तीला जोरात धडक दिली. यावेळी ॲपे रिक्षा क्रमांक एम एच एकवीस बी जी त्रेचाळीस तेरा जात होता. त्याच्या पुढे छोटा हत्ती क्रमांक एम एच वीस डी ई त्रेसष्ट त्र्याऐंशी जालन्याकडे जात असताना पाठीमागून येणारा आयशर क्रमांक एम एच वीस बी टी सत्त्याण्णव सत्तेचाळीसनं ॲपे रिक्षा क्रमांक एम एच एकवीस बी जी त्रेचाळीस तेराला पाठीमागून जोराची धडक दिली. बुधवारी बदनापूर जिल्हा परिषद शाळेसमोर ही घटना घडली. या धडकेत ॲपे रिक्षा चालक जखमी झाला असून त्यांना जालना येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी नागरिकांनी पाठवलं आहे. यावेळी वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या.
या बाहेर वावर विकावं लागते तरी बी क्लिअर होत नाही, माहिती आहे का? वावर क्लिअर होत नाही असं.